शिंदेंनी भाजपची ‘ती’ गोष्ट आमच्याकडे येऊन रडत रडत सांगितली, आदित्य ठाकरे यांच्या विधानाने खळबळ. माझ्या आजोबांनी भूमिपुत्राच्या मुद्द्यावरून पक्ष उभा केला, तेच भाजप मानत नाही. आमचं हिंदुत्व चूल पेटवणार आहे, भाजपचं हिंदुत्व घर पेटवणार आहे. ते आधी हिंदुत्वावर बोलतात, नंतर काही नसलं तर भारत पाकिस्तानावर येतात. सर्वाधिक अतिरेकी हल्ले हे भाजपच्या सत्तेतच झाल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आदित्य ठाकरे यांना मविआ सरकार असताना गिरीश महाजनांना अटकेचा प्रयत्न झाला का यावरून प्रश्न विचारण्यात आला. त्यावर बोलताना अटकेची भीती कशासाठी होती? काही चुकीचं केलं नसेल ना, तर एवढं घाबरण्याचं कारण काय होतं? आमचं तर भाजपच्या सारखं सरकार नव्हतं ना, कुणालाही अटक करा असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. त्यानंतर शिंदेंवर निशाणा साधताना मिंधेंना अटक करण्याची भाजपची तयारी होती, हे मिंधे येऊन आमच्याकडे रडत रडत असल्याचं आदित्य ठाकरे यांनी सांगितलं आहे. युतीत आम्ही दोनदा फसलो. 2014ला त्यांनी युती तोडली. जी लोकं धर्माच्या नावावर घरे जाळतात, लोकांना मारतात, 10 वर्षात या देशात एक तरी शाश्वत विकासाची गोष्ट दाखवा. स्वतःच्या पक्षाची केली नाही. स्मार्ट सिटीचं काय झालं? स्वच्छ भारतचं काय झालं? नोटबंदी, आधारचं काय झालं? एकही कार्यक्रम त्यांनी राबवला नाही. भाजप देशाला आणि महाराष्ट्राला संपवायला निघाली आहे. ते महाराष्ट्रात द्वेष्टे आहेत. महाराजांच्या पुतळ्यात जी भाजप भ्रष्टाचार करू शकते त्यांच्यासोबत युती करणार का? आम्हाला नकली संतान म्हणाले, पवारांना भटकती आत्मा म्हणते, त्यांच्याशी युती कशी होईल असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.